भाजप उमेदवार आमदार RAM SATPUTE यांच्या प्रचारासाठी शिक्षक मैदानात उतरणार असल्याची माहिती महाराष्ट्र शिक्षक आघाडीचे संयोजक प्रशम कोल्हे यांनी दिली.
सोलापूर लोकसभेचे भाजप उमेदवार आमदार RAM SATPUTE यांना विजयी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शिक्षक ही मैदानात उतरणार आहेत. सर्व शिक्षकांनी यात योगदान द्यावं असं आवाहन भाजप महाराष्ट्र शिक्षक आघाडीचे संयोजक प्रशम कोल्हे यांनी केलं. भाजप उमेदवार आमदार RAM SATPUTE यांनी भाजप कार्यालयात शिक्षकांशी संवाद साधला. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप पश्चिम महाराष्ट्र शिक्षक आघाडी संयोजक डॉक्टर नारायण राजूरवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पुढे बोलताना प्रशम कोल्हे म्हणाले की शिक्षकांनी घरोघरी जाऊन केंद्र शासनानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गोरगरीब नागरिक, मध्यमवर्गीयांसाठी राबवलेल्या योजनांची माहिती नागरिकांना द्यावी. भाजप उमेदवार आमदार RAM SATPUTE यांना निवडून आणण्यासाठी भाजप शिक्षक आघाडीनं घर चलो अभियान राबवावं. विकास पुरुष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपला मतदान करण्याचं आवाहन नागरिकांना करावं असं आवाहनही संयोजक प्रशम कोल्हे यांनी केलं. या प्रसंगी भाजप उमेदवार आमदार RAM SATPUTE यांनी शिक्षकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. भाजप शिक्षक आघाडीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना याप्रसंगी नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. यावेळी भाजपचे सरचिटणीस पांडुरंग दिड्डी, विशाल गायकवाड, प्राध्यापक नारायण बनसोडे, ओबीसी मोर्चाचे शहराध्यक्ष राम वाकसे, चिटणीस नागेश सरगम, माजी नगरसेवक लक्ष्मण गायकवाड, सोलापूर शहर शिक्षक आघाडीचे संयोजक दत्ता पाटील, सहसंयोजक संजय टोणपे आदी उपस्थित होते.